पण जसे महेंद्र थोरवे दहा वेळा बोलत असतात, घसा ताणून ताणून बोलत असतात का आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीबरोबर जायचं नाही, तर आम्हालाही त्यांच्याबरोबर जाण्यामध्ये काही इतका इतका काही इंटरेस्ट नाही. परंतु भारतीय जनता पार्टी आमचा मोठा भाऊ आहे, त्याचं आम्ही नक्की स्वागत करू.
भाऊ मला सांगा, तटकरे साहेबांची खालापूरला तटकरे साहेब आले होते आणि त्यांनी सांगितलं की शिंदे गटासोबत आम्ही जाणार नाही. मग तुम्ही जाणार तरी कोणासोबत?
आम्ही महायुतीचा धर्म पाळणारी मंडळी आहेत. आम्ही ताल जिल्ह्यातला नाही, महाराष्ट्रामधला सर्वांच्या आधी भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा अध्यक्षांना एक पत्र दिलंय मी जिल्हा अध्यक्ष म्हणून का आपल्याला निवडणुकीसंदर्भात, स्थानिक स्वराज्य निवडणुकीसंदर्भात आपल्याला चर्चा करायची आहे.
तुम्ही पत्र तुम्ही पत्र दिलं होतं,
पहिला प्रस्ताव मी दिलेला आहे. परत परत सांगतो, कर्जत खालापूर खोपोलीमध्ये आम्हाला या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही सर्व पक्षांना, महायुतीतल्या सर्व पक्षांना एकत्रित घेऊन या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. त्यानंतर आमच्याबरोबर कुठलाही पक्ष आमच्या सोबत आला, आम्हाला सपोर्ट केला, त्यांचंही आम्ही स्वागत करणार आहे.
भाऊ असं काय ठरलंय का की उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हा देखील आपल्यासोबत यायला इच्छुक आहे? तर उद्या तुम्ही म्हणले आम्ही जे काय सगळे येतील सर्वांगीण विकासासाठी सगळ्यांसोबत घेऊन जाऊ.
ही निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे. आम्ही महायुतीच्या माध्यमातून निवडणूक लढतोय आणि एखादा विरोधातला पक्ष जर आपल्या सामील होत असेल, स्वतःहून सामील होत असेल, तर आपण त्याचं स्वागत केलं पाहिजे.
राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे आज आपल्या सोबत आहेत. माझं म्हणणंच ते आहे, एक दोन दिवसापूर्वी एक बैठक झाली होती, हाय व्होल्टेजची बैठक कर्जतमधल्या एका हॉटेलमध्ये पार पडली होती आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सगळेच प्रमुख नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळेच प्रमुख नेते, मला असं वाटतं की दिवाळीच्या निमित्ताने ते एकत्र आले होते. त्याचं कारण असं आहे, ही माझी माहिती नाही आहे, तर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे यांनी आज माध्यमांसोबत बोलताना सांगितलं की अशी कुठली युती नाही आहे, आमचे कार्यकर्ते ते कार्यकर्ते दिवाळीच्या निमित्ताने एकत्र आले होते. भाऊ मला सांगा, आपल्यासोबत सुधाकर घारे आहेत.
नमस्कार.
भाऊ मला सांगा, दिवाळीच्या पार्श्वभर तुम्ही करंजा लाडू हे सगळं खायला आलात, सगळे सगळं गोड असतं, मग त्याच्यात मिरची असते हे मला पहिल्यांदाच कळलं. हा ठसका लागला कोणाला? हा तुमचा ट्रॅप होता का?
मिरची लागली कोणाला असं तुम्हाला म्हणायचं आहे का? मी परवा दोन दिवसापूर्वी रेडिसन ब्ल्यूमध्ये माझे मोजके काही कार्यकर्ते आणि माझे मित्रमंडळी, विविध पक्षाचे मित्रमंडळी यांना दिवाळीच्या निमित्ताने स्नेहभोजनासाठी आणि चहा पाण्यासाठी माझ्या हॉटेलला बोलवलं होतं. तिथे आमची बैठक होती. त्या बैठकीचं स्वरूप असं राजकीय नव्हतं, परंतु विरोधकांना का भीती वाटली, त्यांना कुठली मिरची लागली तुमच्या भाषेत ती मला माहिती नाही. परंतु आम्ही स्नेहभोजन केलं, आमची बैठक झाली आणि दोन तासामध्ये आमची ती छोटीशी पार्टी म्हणायला हरकत नाही किंवा स्नेहभोजन म्हणायला हरकत नाही, ते आमचं संपल्यानंतर आमची त्या बैठकीचा पूर्ण विराम झाला. परंतु त्या बैठकीचा जिल्ह्यामध्ये विविध नेत्यांना, विविध पक्षातील नेत्यांना का भीती वाटली आणि त्यांना का ठसका लागला, पार्टी आम्ही केली ठसका त्यांना लागला, याचं कारण तुम्ही शोधावं. तुम्ही पत्रकार आहात आणि तुम्ही शोधलं तुम्हाला सापडेल.
भाऊ इतके घाबरले ही लोक, म्हणजे येणाऱ्या नगरपालिका, येणाऱ्या जिल्हा परिषदला खरोखर घाबरले ही लोक.
ते आता त्यांच्या जीवाला माहिती आहे किती घाबरले आहेत किती काही, परंतु त्यांच्या तिन्ही आमदारांनी आमच्या नेत्यांच्यावर अनेक वेळा विविध भाषेमध्ये, गलिच्छ भाषेमध्ये टीका करण्याचं काम केलं आहे. काल मी यांची एक काहीतरी बाईट ऐकली महेंद्र दलवींची, त्यांनी सांगितलं की तटकरे साहेबांच्या बाबतीत असं झालं तसं झालं, तटकरे साहेब असं करतात तसं करतात. काही दिवसापूर्वी त्याच महेंद्र दलवी साहेबांनी तटकरे साहेबांना एकदम घाणेरड्या शब्दामध्ये बोलले होते, काय नालायक आहेत आणि यांना यांच्याबरोबर आम्ही युती करणार नाही, म्हणजे आमच्याबरोबर युती करणार नाही तर आमच्या पक्षाची काळजी घेण्याची त्यांना गरज तरी काय, असं मी आजच्या या तुमच्या वन टू वनमध्ये मी सांगेल.
भाऊ मला सांगा, तटकरे साहेबांची खालापूरला तटकरे साहेब आले होते आणि त्यांनी सांगितलं की शिंदे गटासोबत आम्ही जाणार नाही, मग तुम्ही जाणार तरी कोणासोबत?
महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे, महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी आहे, महायुतीमध्ये आर पी I आहे, महायुतीमध्ये शिंदे शिवसेना आहे आणि हे तिन्ही पक्ष असताना आपण बघितलेलं आहे का काय कर्जतचे आमदार महेंद्र थोरे घसा ताणून ताणून दहा वेळा सांगतायत का आम्हाला राष्ट्रवादीबरोबर युती करायची नाही, राष्ट्रवादीला कधी सोबत घ्यायचं नाही, तर मग त्यांनी आमची काळजी करण्याची गरज नाही. आम्ही महायुतीचा धर्म पाळणारी मंडळी आहेत. आम्ही ताल जिल्ह्यातला नाही महाराष्ट्रामधला सर्वांच्या आधी भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा अध्यक्षांना एक पत्र दिलंय मी जिल्हा अध्यक्ष म्हणून का आपल्याला निवडणुकीसंदर्भात, स्थानिक स्वराज्य निवडणुकीसंदर्भात आपल्याला चर्चा करायची आहे.
तुम्ही पत्र तुम्ही पत्र दिलं होतं.
पहिला प्रस्ताव मी दिलेला आहे. मग मला जर असा प्रस्ताव द्यायचा नसता तर मी युती करायची नसते, मी प्रस्ताव दिला नसता. आणि मी भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा अध्यक्ष असतील, त्यांचे विविध कार्यकर्ते असतील, त्यांचे तालुक्याचे पदाधिकारी असतील, त्यांच्या नेहमी कॉन्टॅक्टमध्ये असतो. त्यांनी सांगितलं निवडणूक झाल्यावर आपण एकत्र बसू आणि आपण युती करू, परंतु ज्यांना आमच्याशी युतीच करायची नाही त्यांच्याशी मी काय बोलायला जाऊ, त्यांचा काय माझा संबंधच नाही. ते जर आमच्या नेत्यांच्या चुकीच्या माध्यमातून बोलत असतील तर आम्हालाही त्यांच्याशी काही घेणं देणं नाही आणि त्यांनी आमचा विचारही करण्याची गरज नाही. परंतु आम्ही महायुतीमध्ये आहेत, महायुतीचा आम्ही दिलेला निर्णय आम्ही नक्कीच पाळू. परंतु कर्जत तालुक्यामध्ये मी परत परत सांगतो, कर्जत खालापूर खोपोलीमध्ये आम्हाला या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही सर्व पक्षांना, महायुतीतल्या सर्व पक्षांना एकत्रित घेऊन या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. त्यानंतर आमच्याबरोबर कुठलाही पक्ष आमच्या सोबत आला, आम्हाला सपोर्ट केला, त्यांचंही आम्ही स्वागत करणार आहेत. त्यामध्ये कुठल्याही अर्थाचा अनर्थ करण्याची गरज नाही.
भाजपसोबत अशा कुठल्या बैठका झाल्यात का आपल्या?
मी कोळी साहेबांना भेटलोय, कोळी साहेबांना पत्र दिलंय जिल्हाध्यक्षांना. कोळी साहेबांनी मधल्या काळामध्ये माझं फोनवरही बोलणं झालं, परंतु त्यांचे आपले सर्वांचे नेते आणि भारतीय जनता पार्टीचे आपले जिल्ह्याचे नेते प्रशांतदादा ठाकूर हे मला वाटतं आउट ऑफ कंट्री होते, त्यामुळं त्यांचं बोलणं झालं नाही.
बाहेर गावी. हो.
आदरणीय तटकरे साहेब सुद्धा त्यांच्याशी बोलणार आहेत आणि आमचे जे प्रमुख मंडळी आहेत, जिल्ह्याचे असतील, महाराष्ट्रातले प्रदेशचे असतील, हे सर्व बोलून त्याच्यावर काहीतरी मार्ग काढतील आणि जो निर्णय आम्हाला वरून येईल त्याच्यावर आम्ही नक्कीच त्याची आम्ही पूर्तता करू आणि त्याचं स्वागत करू.
राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याची काय नेमकी इच्छा आहे, कोणासोबत जायला पाहिजे? मगाशी तुम्ही सगळं क्लिअर केलेलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही आदेश आदेशाचं पालन करणारी पार्टी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये असं तटकरे साहेबांनी एकदा आदेश केला, त्या आदेशाचं पूर्णपणे पालन करतायत आणि आपण महायुतीमध्ये आहेत, त्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या बरोबर आम्ही नक्कीच जाऊ.
त्यांना आम्ही पत्रच दिलंय तर आपण लवकरात लवकर मिटिंग करावी आणि आपली युती घडवून आणावी. त्यामध्ये आर पी आय असेल, भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल आणि इतरही कुठले पक्ष असतील आपल्याबरोबर येणारे, जर स्व दुसरे पक्ष स्वतःहून आपल्याबरोबर येत असतील तर त्यांचं आपण स्वागत केलं पाहिजे. स्वागत.
भाऊ, असं काय ठरलंय का की उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हा देखील आपल्यासोबत यायला इच्छुक आहे? तर उद्या तुम्ही म्हणले आम्ही जे काय सगळे येतील सर्वांगीण विकासासाठी सगळ्यांसोबत घेऊन जाऊ.
ही निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे. आम्ही महायुतीच्या माध्यमातून निवडणूक लढतोय आणि एखादा विरोधातला पक्ष जर आपल्या सामील होत असेल, स्वतःहून सामील होत असेल तर आपण त्याचं स्वागत केलं पाहिजे.
जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या बाबतीत काही उमेदवार ठरलेत का आपले?
नाही, असं अजून काय झालेलं नाही, निवडणुकाच लागलेलं नाही, तर त्यामुळे अजून काही असं ठरलेलं नाही. आदरणीय तटकरे साहेब आमची मिटिंग घेतील, जिल्हा परिषदचे उमेदवार सुद्धा ठरवण्याचा अधिकार पूर्ण आदरणीय तटकरे साहेब आणि आमची पूर्ण पक्षश्रेष्ठी असते, त्याचा निर्णय घेत असतात.
कर्जत आणि खोपोली कशा प्रकारे लढली जाईल?
मी आपल्याला सांगितलं ना, महायुतीच्या माध्यमातून आणि अनेक अजून कुठला पक्ष आमच्याबरोबर येणार असेल त्याचंही स्वागत करून आम्ही या निवडणुकीला सामोरं जाणार आहेत. पण जसे महेंद्र थोरवे दहा वेळा बोलत असतात, घसा ताणून ताणून बोलत असतात का आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीबरोबर जायचं नाही, तर आम्हालाही त्यांच्याबरोबर जाण्यामध्ये काही इतका इतका काही इंटरेस्ट नाही. परंतु भारतीय जनता पार्टी आमचा मोठा भाऊ आहे, त्याचं आम्ही नक्की स्वागत करू आणि त्यांना त्यांना बरोबर घेऊन आणि ते आम्हाला बरोबर घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरे जाऊ.
सर भाऊ, शेवटचा प्रश्न, तुमच्यासाठी कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि निवडणुकीत अगदी निसटता तुमचा पराभव झाला. अस्तित्वाची लढाई आहे त्यांच्या, तुम्हाला गमावण्यासारखं काही नाही आहे तसा विचार करायला गेला तर, कारण सत्ता, खासदार, आमदार सगळं त्यांच्याकडे आहे ह्या मतदारसंघाच्या बाबतीत बोलायला गेलं तर. तर परी तरीसुद्धा राष्ट्रवादीला इतके घाबरल्याचं असं वातावरण आहे. राष्ट्रवादी हे इतके घाबरले कशासाठी? सुधाकर घारे किंवा ह्या सगळ्या कालच्या फोटोला काय नेमकं सगळं चाललंय?
आपल्या सर्वांना माहिती आहे, कर्जत खालापूरमध्ये जर सिंगल पक्ष नंबर एकचा पक्ष कुठला असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे. आणि बरेच छोटे मोठे पक्ष असतील, भारतीय जनता पार्टी असेल, आर पी आय असेल, हे सर्वांची जर आम्ही एकत्रितपणे निवडणूक लढवली तर समोरचे जे आम्हाला जे आव्हान देतात त्यांचं आव्हान आम्ही काही शिल्लक ठेवणार नाही, हे त्यांनाही सु-, त्यांना सुद्धा माहिती आहे. आणि त्यांनी त्यांना घाबरण्याची, त्यांना जर निवडणूक लढवायची आहे, त्यांना निवडणुकीला जर सामोरं जायचं आहे, त्यांनी निवडणूक लढवावी. त्यामध्ये मला तर मी तर तुम्हाला पहिलेही सांगितलंय, माझ्या निवडणुकीला मी जितकी मेहनत केली नाही त्याच्या डबलीनी मेहनत माझ्या कार्यकर्त्याच्या निवडणुकीला मी करणार आहे. आणि कार्यकर्त्यांना निवडून आणण्यासाठी ही कार्य कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, त्यामध्ये ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असतील, नगरपंचायत नगरपालिका असतील, या सर्व निवडणुकीला मी अगदी जोमाने काम करणार आहे. माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्या मी दिलेल्या उमेदवारांना, मी दिलेल्या म्हणजे पक्षाने दिलेल्या उमेदवारांना, महायुतीने दिलेल्या उमेदवारांना, माझ्या माझ्याबरोबर येणाऱ्या पक्षातल्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी मी आधी अतोनात प्रयत्न करणार आहे. आणि निवडून आणून मी आमच्या महायुतीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, आमच्याबरोबर असणाऱ्या पक्षाचा त्यांचा आम्ही स्वागत करणार आहे.
हे होते सुधाकर शेठ घारे, ज्यांनी अत्यंत स्पष्टपणे परवाच्या त्या फोटोच्या फोटोच्यावर खुलासा केलेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला त्यातून काय घ्यायचे ते नक्की घ्या. आणि कशा प्रकारे आगामी काळात जिल्हा परिषद, नगरपालिका निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सगळ्यांना सोबत घेऊन सर्वांगीण विकासाच्या मुद्द्यावर लढणार आहे. यातून एक मात्र खरं आहे, शिंदे गट हा यांनी ट्रॅप लावला होता असंच मला तर वाटतं. त्या ट्रॅपमध्ये ते अडकलेले आहेत. आज तरी इतकं म्हणूया, इथं थांबूया. भाऊ धन्यवाद.
नमस्कार.